भोयनी मोहगव्हाण रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यासाठी गोरसेनेचे जल आंदोलन. मानोरा तालुक्यातील भोयनी मोहगव्हाण रस्ता तात्काळ दुरुस्त करावा यासाठी गोरसेना मानोरा तालुक्याच्या वतीने जल आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य कोषाध्यक्ष बाळा बंजारा, जिल्हा उपाध्यक्ष गोपाल चव्हाण, तालुकाध्यक्ष सुनील राठोड व काही स्थानिक युवकांच्या सोबतीने जल आंदोलन करण्यात आले. या आगळ्या वेगळ्या अशा आंदोलनाची प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन पंधरा दिवसाच्या आत रस्ता दुरुस्त करण्याची लेखी आश्वासन यावेळी आंदोलनकर्त्यांना दिले. हे जल आंदोलन तब्बल तीन तास चालले होते. शेवटी प्रशासनाचा निषेध म्हणून बेसरमीचे झाड लावण्यात आले. मानोरा येथील नायब तहसीलदार संदीप आडे यांच्या मध्यस्थीनंतर व लेखी आश्वासन घेतल्यानंतर आंदोलन तात्पुरते थांबविण्यात आले.
आम्ही लोकशाही मार्गाने आता या ठिकाणी आंदोलन करत आहोत, परंतु कोणी प्रशासन किंवा संबंधित व्यक्ती याकडे गांभीर्याने लक्ष देण्यास तयार नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आमची एकच मागणी आहे, हा रस्ता लवकर झाला पाहिजे. संबंधित प्रशासन असेल, संबंधित विभाग असेल, संबंधित कंपनी असेल, त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा, ही आमची मागणी आहे. निषेध असो, निषेध असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. निषेध असो, निषेध असो.
सुद्धा जे तुमचे निवेदन होते त्या पी डब्ल्यू डीला आपण पाठवलेलं होतं आणि पी डब्ल्यू डीने त्या कंपनीशी सांगितलेलं आहे, परंतु आतापर्यंत त्यांनी
हो हो आम्हाला उत्तर दिलं नाही त्यांनी. त्यांनी काय कारवाई केली त्यांच्या स्तरावर ते आम्हाला कळवायला पाहिजे ना.
नाही आतापर्यंत कारवाई केली नाही, पण पंधरा दिवसात त्यांनी करून देतो असं सांगितलेलं आहे.
नाही, आमचा विश्वास नाही. कलेक्टर मॅडमशी बोलणं करून द्या म्हणा.
नाही, आता मॅडम ॲक्च्युली व्ही सीमध्ये आहे, त्यांनीच मला पाठवलं. तहसीलदार साहेब स्वतः येणार होते, ते एक अविश्वास असल्यामुळे माऊलीला, त्यामुळे साहेब तिकडे गेलेले आहे. पंधरा दिवसात त्यांनी सुरू करून देतो. या इकडं कंपनीचे कोण आहे, या इकडं.
या दादा. सुनील भाऊ, पंधरा दिवसात चालू करू म्हणून सांगितलं सांगितलं मी सरना आता बोललो तर सर म्हणे चार पाच दिवसात दोन वेळा फोन लावले, आता मी डबल त्यासाठीच फोन लावला की दोन चार दिवसात हे आमचं प्लॅनचं आम्ही चालू करून देऊ आणि चालू झाल्यानंतर पंधरा दिवसात मी काम
दोन वेळा फोन लावले, दोन वेळा सुनील, दोन वेळा त्यांना होच म्हटलं, आता शंभर टक्के.
त्यांनी त्यांनी ले
चालू करून देऊ असं तो आता तो बोललेला आहे सरला आम्ही.
त्यांनी लेखी दिलेलं आहे आपल्याला.
आणि पंधरा दिवसात तुम्हाला लेखी बी त्या त्या हिशोबाने लेखी बी देऊ आता.
साहेब साहेब तहसील प्रशासनाकडून आपण आलात, आपण लेखी देणार का?
नाही, आम्ही देऊ ना, काही विषय नाही ना, आम्ही देतो. आम्ही शेवटी यांनाच मार्गदर्शन म्हणजे हे करणार आहोत, निर्देश देणार आहोत.
हा
तर या कंपनीनं बी अँड सीवाल्यांना लिहून दिलेलं आहे आणि बी अँड सी तुम्हाला लेखी देणार आहे.
साहेब, या माध्यमातून आता एक विषय काढतो.
सांगा ना, सांगा.
मानोरा तालुक्यातील असे बरेचसे खेडेगाव आहेत, रस्त्याची चाळणी झालेली आहे, त्याचे पण निवेदन आम्ही दिलेले आहे यांना.
साहेब, पवार साहेब, तुम्ही थोडं लक्ष घाला बरं, बरेच निवेदनं असतात त्यांच्यावरती, त्यांना कळत नाही का तुम्ही निवेदन देता?
साहेब, देवठाणा देवठाणा कारपा निवेदन आलेलं आहे तुमच्या इकडे.
काही आपले रस्ते नसतात, आपले एक दोन पीडब्ल्यू डी ते ग्रामीण जिल्हा परिषदचे नाही नाही आपल्या याच्यात फक्त एवढंच आहे.
नाही, जे आपल्याकडे आहे, नाही जे आपल्याकडे आहे त्याच्यावर हे बघा तुम्ही फक्त आता कसं आहे, यांचं असं म्हणणं आहे की जे यांच्याकडचे रस्ते आहेत त्याच्यावरती यांच्याकडनं आपल्याला
सर्व मानोरा तालुक्यातले आपले पीडब्ल्यू डीचे रस्ते नाहीत, काही जिल्हा परिषद, काही पंचायत समिती, काही पीडब्ल्यू डी.
त्या त्या दिवशी सर फोर फोर व्हीलर
ते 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 पडलं, तो बंद पडलेला ते ना उपसरपंचानं केस करू देऊन नाही राहिला ते.
डायरेक्ट फोर तुम्ही पाहा काय ते जेलात टाका त्याला रस्ता करून घ्या, विषय संपला.
त्याचं आम्ही निवेदन आम्ही सांगितलेलं आहे त्यांना.
जे म्हणजे उभं राहिले त्याला जेलात टाकायचा रस्ता बनवून घ्यायचं, सगळं तुमचं झालं हातात नाही.
बघा, त्यांनी लिहून दिलेलं आहे लेखी, यावेळेस एक पंधरा दिवसाची पंधरा दिवसामध्ये ते सुरू करणार आहे.
साहेब, हो साहेब, साहेब, कलेक्टर मॅडमला तुम्ही सांगा त्यांची आंदोलकांची इच्छा आहे म्हणा तुमच्याशी बोलायची.
हां मॅडम व्ही सीमध्ये असल्यामुळे
एकदा एकदा रिक्वेस्ट करा, आमची मागणी आहे म्हणा.
नाही, आम्ही बोललो, मी बोललो मॅडमची व्ही सी आहे त्यामुळे ते बोलू नाही शकणार आज. आणि साहेब स्वतः येणार होते, पण साहेब मला वाटतं तुमच्याशी बोलले साहेब, ते अविश्वास असल्यामुळे तिथं साहेबाशिवाय दुसरा म्हणजे पर्यायी माणूस पाठवता नाही येत ना, विशेष सभा असते ती.
सर तुम्ही बोलले पंधरा ते वीस दिवसात रस्ता करून देऊ.
नाही, वीस नाही, फक्त पंधरा.
नाही, पंधरा दिवसात,
पंधरा दिवसात आहे सर, त्याच्यावर लिहून पंधरा दिवसात.
किती दिवस आहे बघा सर,
पंधरा दिवस, पंधरा
जर
हो, पंधरा दिवस आहे.
दिवस
पंधरा दिवसात रस्ता झाला नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन रास्ता रोको तिथं करू भोईनी फाट्यावर.
सांगा कंपनीवाले आणि पवार साहेब घ्या तुम्ही काय
या सगळ्या उद्भवणाऱ्या परिस्थितीत सर, तहसीलदार सर, पंधरा दिवसात आत रस्ता जर झाला नाही तर भोईनी फाट्यावर उग्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल.
आठ हो नाही नाही होऊन जाईल, होऊन जाईल, सांगा त्यांना, त्यांना सांगा
जे काही झालं त्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार संबंधित विभाग राहील.
आजपासून पंधरा दिवस,
आजपासून पंधरा दिवस मोजून घ्यायचे तुमचे.
आज आजपासून पंधरा दिवस.
आणि साहेब, एक अजून एक आमची मागणी आहे, तुम्ही जो रस्ता बनवणार कुठल्या दर्जाचा असेल, नुसतं थातूर मातूर जमणार नाही.
त्याच्या त्याच्यासाठी क्वालिटी
क्वालिटी.
आता तुम्ही लक्ष देता ना त्याच्यावर.
कंट्रोल, त्याच्यासाठी गुणवत्ता नियंत्रक असते ते विभाग.
हो हो, तुम्ही लक्ष देता ना, तुमच्या चालता फिरता रस्ता आहे.
तुम्हाला काही वाटलं तर त्या ठिकाणी तसं ते त्या विभागांना आपण तुम्हाला निवेदन देता येईल की बुवा हा रस्ता दर्जेदार नाही आहे, क्वालिटी कंट्रोलरकडून तपासून घ्या. तो विषय नंतरचा आहे समजा, आधी कंपनीकडनं रस्ता सुरुवात करून घेऊ आपण.
याच्या आधी पण निवेदन साहेब, आमचं आंदोलन संपलेलं नाहीये, आम्ही आंदोलन थांबवत नाहीये.
नाही नाही काही हरकत नाही.
सर
आम्ही
आमचा लढा आमचा लढा हा सुरूच राहील.
हा पहिला टप्पा आहे, पहिला टप्पा.
हा हा फक्त एकच रस्ता आहे. येणाऱ्या जे काही रस्ते आहेत आपल्या डिपार्टमेंट अंतर्गत सार्वजनिक बांधकाम, आम्ही याच्यापेक्षा उग्र स्वरूपात आंदोलन करू. तुम्ही याची गंभीर दखल घ्या.
सर मागच्या वेळेस मीराबाईच्या शेतात पाणी घुसलं होतं, दोन तास रस्ता जाम रस्ता रोको केला होता.
अजूनही न्याय मिळाला नाही.
त्यात पवार साहेब काय केलं तुम्ही सांगा बरं.
ते मंजुरीसाठी पाठवलं, एफ डी आर करायसाठी आबा पाठवलं, मंजूर होऊन आलं नाही.
आलं नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही ते जेसीबी आणि पोकलँड ते शेतात पाणी घुसू लागलं होतं, बांध काढायला देतो बोलले होते, दिलं का?
जेसीबी नाही चालत तिथं, पोकलँड पाहिजे तर म्हणजे इथं पोकलँड नाही. यांच्या या कंपनीवाले सांगतात पोकलँड नाही इथं. हे पोकलँड का रे, तुमच्याकडे पोकलँड आहे का आता?
आता
हा, हे पहा, इथं समोर आहे, समोरच आहे ना. हो म्हणतात ते आपल्याला फोनवर.
आपलं हे काम चालू थोडासा घेऊन जाईल सर आता.
हो साहेब,
कंपनीचंच कंपनीचंच हे पाहिजे म्हणून, मशीन पाहिजे म्हणून असं काही आहे का?
साहेब, साहेब, हो साहेब, शेतकऱ्यांसह सर्वसामान्य लोकांचा हा डिपार्टमेंट वारंवार अन्याय करतो, त्यासाठी सुद्धा आम्ही रास्ता रोको केला होता. काय यांच्याकडे उत्तर?
पवार साहेब, पवार साहेब थोडं
गुन्हे दाखल झाले तर पण ते काम नाही झालं.
मग आता त्या कंपनीवाल्याकडे पोकलँड नाही, ते प्रॉब्लेम कोणाचा आहे?
कसं आहे, लोकांना नागरिकांना काय फक्त
त्यांचा आहे ना? शेतकऱ्यात कास्तकाराचा आहे का आमचा आहे का?
नाही नाही, यायले का खाजगी खाजगी मशीन भेटत नाही का?
हा,
खाजगी मशीन कंपनीचीच मशीन पाहिजे का?
अवेलेबल नाही म्हणते.
कंपनीचीच मशीन पाहिजे असं काही आहे का?
आता जे दोन तीन विषय तीन विषयाला धरून आम्ही प्रचंड मोठा रास्ता रोको करू येत्या पंधरा दिवसात.
खाजगी मशीन लागेल तेवढ्या आहे ना.
पंधरा दिवसात आमच्या समाधानकारक आम्हाला हे झालं नाही आमची मागणी, तर आम्ही हे दोन तीन विषय घेऊन अजून उग्र आंदोलन करू.
तुम्ही घेऊन या प्रश्न, आपण त्याच्यावरती सकारात्मक चर्चा करू.
नाही, पण आता समोर ते पाण्याचे दिवस आलेले आहेत, त्या शेतकऱ्यांचं बिचाऱ्या नुकसान झालेलं आहे मागच्या वेळी, अजूनपर्यंत ते पोकलँड येत नाही आहे. ही जबाबदारी कोणाची मग? संबंधित विभाग की त्या एक- एकमेकावर ते ढकलत आहे आहे हे विषय, मग ही जबाबदारी कोणाची?
ते बस साहेब, आपण जेव्हा आपलं काम चालू होईल तेव्हा येते तुम्ही सांगू आपलं सर, तेव्हा आपण त्यांना बोलून घेतो विषय.
कोणाला ग्राह्य धरावा हा विषय? बोलून चालणार नाही.
हॅम साहेब, हॅम हॅम आहे. आता येईनच यावेळेस आपल्या यंत्रणा
वारंवार त्यांनी
यंत्र येतेच ना आता,
तेव्हा
ते निवेदन दिले.
रोड म्हणलं यंत्र येते तेव्हा यंत्र येते का नाही आता रोड.
त्याच वेळेस करून घेऊ.